Kala Darpan News.
इचलकरंजी येथील मनोज साळुंके फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. इचलकरंजी नगर परिषदेतील माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंखे यांच्या माध्यमातून फाउंडेशनच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदाही जन्मोत्सवाचे औचित्य साधत विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यावेळी राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या हस्ते धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पुंडलिक भाऊ जाधव यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास विशद केला. कार्यक्रमास शिवाजी शिंदे, शरद सुकटणकर, सचिन खोंद्रे, सदा कोरवी, लक्ष्मण कबनुरे, कृष्णा हक्कतंगीर हाळ, चांद जमादार, सतीश पाटील, रवींद्र भांडे, धनंजय दाहोत्रे, निलेश पाटील, आकाश वासुदेव, सलीम नदाफ, संदीप गवड, कुमार शिंदे, अमन शिरगावे आदींसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, इचलकरंजी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.